म्हणजे तुमचा आवडता आवाज आणि जो फॅन आता म्हणजे ट्रेंडिंगमध्ये आहे तो तुम्हाला दाखवतोयच. हे बघा, आपले मित्र आहेत, आमंत्रण घेऊन आले आणि आवाज तुम्हाला दाखवतो त्यांचा डायरेक्ट चालू असतानाच आपला ब्लॉग सकाळ सकाळ त्यांच्याशी त्यांचे म्हणजे त्यांच्याकडनं सुरुवात घेतोय. एक बघतो पेंटर कोणतरी लवकर भेटतंय का नाही, नाही तर माझ्या अंगावर पडेल रे बाबा.
आय तू पा
असेल तर लवकर तुम्ही कमेंट करा, कोण पेंटर असेल तर. उद्या जर ब्लॉग पडला तर या तुम्ही, कोण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? नक्कीच बरे असेल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजची सुरुवात सकाळ सकाळ सुरुवात म्हणजे रात्री आपला चालू होता म्हणजे काम तर झाला नव्हता तो. त्याच्यानंतर आपण गेलो मॅच बघायला आणि आत्ताच उठलो आणि सकाळ सकाळ दर्शन झालं आपल्या एकवीरा आईची गाणी चालू असताना एक नंबर आवाज त्यांचाच म्हणजे आमंत्रण घेऊन आलो कोपरीला कोपरोलीवरनं आपल्याला पालखीचा उद्या पालखी आहे, म्हणजे चार तारखेला नाही पाच तारखेला पालखी आहे. आपले मित्र तुम्हाला नंतर अजून एक फॅ म्हणजे तुमचा आवडता आवाज आणि जो फॅन आता म्हणजे ट्रेंडिंगमध्ये आहे तो तुम्हाला दाखवतोयच. हे बघा, आपले मित्र आहेत, आमंत्रण घेऊन आले आणि आवाज तुम्हाला दाखवतो त्यांचा डायरेक्ट चालू असतानाच आपला ब्लॉग सकाळ सकाळ त्यांच्याशी त्यांचे म्हणजे त्यांच्याकडनं सुरुवात घेतोय. एक
आय तू पालुके बसशील गो, आय तू पालुके बसशील गो, आय तू गुलाला न रंगशील ग, गुलाला न रंगशील गो, आय तू गुलाला न रंगशील ग, गुलाला न रंगशील गो, आय तू डौलाया लागशील गो, आय तू डौलाया लागशील गो, आय तू नाचाया लागशील ग, नाचाया लागशील. आय माऊलीचं
उदव उदव धन्यवाद. आमच्या घरी अचानक भयानक अशी भेट झाली. Thank you.
जय एकवीरा.
जय एकवीरा. यात्रेला या नक्की, न चुकता.
येणार येणार येणार.
कसा आवाज आहे, एक नंबर तडका फडका आवाज, जोश आहे म्हणजे आवाजामध्ये. आणि रिअल बोलतात ना फिलिंग, जे फील होत आहे तो आहे आवाजामध्ये. एक नंबर. अंगाला शहारे असे काटे येतात गाणं बोलल्यावर. म्हणजे सर्वांचाच आवाज म्हणजे आहे चांगला असं नाही, पण याच्यामध्ये काहीतरी वेगळी फिलिंग आहे, भारी वाटतं. आणि पहिल्यांदा माझ्या घरी आलं, मला माहिती पण नव्हतं का, मस्त वाटलं, चांगलं वाटलं. आणि गाणं बोलल्यावर अजून भारी वाटलं. Thank you त्यांचे पण. आणि आता आजची सुरुवात आपली जरासं आता जरासंच झालं, जास्त नाही झालं आहे. आज काम चालू करायचं आहे. हे बघा, बघला हो तुम्ही अशी करूया नंतर. चला तर मित्रांनो, काल ही भिंत आपण खणून खणून काढली, आत्ता ही काढतो. तेजूने एवढी पण काढली. सुरुवात, आजची सुरुवात. तर काम भरपूर केला असं वाटत नाही, कारण की तेजूने जास्त केला, कारण की मी बाहेरचा काम करत होतो. हे बघा, तेजूने इथला बेडरूममधला केला आणि जेवायला काय बनवायला टाईमच भेटला नाही आम्हाला. तर तेजूने आणलेत समोसे. पॅटीस आहे का? समोसासारखं दिसतात ना, गरम गरम पॅटीस. तर पॅटीस खाऊन परत आज अर्धा तरी काम करायला लागेल, अर्धा तरी व्हायला पाहिजेच. पटापट ट्राय करूया. एक पेंटरला भेटलो आणि त्याला विचारला कसं काय लावायचं काय ते, त्याने सांगला. तो आपले ताईच्या घरचा पेंटर चालू होता, त्याला मी सांगला असं असं करतो, दाखवते कसं करायचं.
सांगितलं नाही ना
तरी विसरलेलो मी.
तुम्ही तर विसर बोलत जाऊ.
ही आहे पुट्टी, पुट्टी मिक्स करूयात आपण. पुट्टी आणि थोडंसंच घेते पहिल्या, नंतर बघू काय लागलं तर. किती लागतं काय माहिती नाही. Plaster of Paris P U P mix एक फोटो घ्यायची.
P O P थोडी घ्यायचे हो बस.
थोडी नाही पडली.
पीओपी तेवढीच आहे ना.
बघू आता कसं होतंय. डॉक्टर फिक्सेट काय येतो
हम्म.
तांदळाचा भाकऱ्या अशा बनतात तसं काय झालंय.
हम्म. आता शिकलो तुम्ही भुई मला लावलं.
हम्म. चार कसं कसं होतंय काय माहिती, केला नाही रे अजून.
बायांचे काम.
तेच ना, कलर मारणं आहे ना जाम सोपा आहे, म्हणजे असं बघायला गेलं होतं, पण ते पुट्टी भरणं आहे ना, भरणं आहे बाई लय कठीण आहे. म्हणजे नवीन काम असेल ना तर म्हणजे एक वेळ पट्टापट होईल, पण जुने कामावर जर भरायचे असले ना बाबा बाबा माझंच मला समजलं हात बस एकदम आवडलं एकदम बेकार. आणि तो एवढाच झालाय एवढाच, अजून लय बाकी आहे. काय खरं समजा नाही, पटापट तरी करायचं आहे कवर पूर्ण, एवढा करायचा आहे, एवढाच झालाय. आणि तो पण बरोबर दिसवू नाही, तरी पण अजून त्याच्यावर मारायला लागेल. बेकार रे बेकार बेकार हालत होतं एक कलर बिलरमध्ये, बोटा अशी आवडली ना लय बेकार, लय टाइमपास होतोय आपल्याशी. ॲक्च्युली सवय नाही आणि माहिती पण नाही कसा कलर मारायचा काय ते. कलर मारायचा ठीक आहे, ते पुट्टी बिट्टी भरायचा आहे ना, लय वैताग काय बिचारा क पेंटर कसं करत असतील काय माहिती, त्यांना प्रॅक्टिस आहे रोजची. जेवायला बसली तेजू, मला जेवायला देतस काय आहे जेवायला?
दाल भात भजी.
काय बोलतं, मस्त बनवलंस रे. तो जेवतो आणि कलरचा ब्लॉग इथंच एंड करतो आणि बघतो पेंटर कोणतरी लवकर भेटतंय का नाही, नाही तर माझ्या अंगावर पडेल रे बाबा. असेल तर लवकर तुम्ही कमेंट करा, कोण पेंटर असेल तर. उद्या जर ब्लॉग पडला तर या तुम्ही, कोण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर मला वाटत नाही तिथपर्यंत भेटला तर ठीक, पण तरी पण कमेंटमध्ये सांगा कोण आहे पेंटर आपल्या जवळचा उरणमधला. तर कॉन्टॅक्ट नंबर पण कमेंटमध्ये टाकू शकता हो, मी फोन करीन त्यांना. चला बाय बाय, जेवून घेतो आता मी.